भुसावळ येथील माजी नगरसेवक व सुनील राखुंडे यांच्यावर शोकाकुल वातावरणात भुसावळ येथे अंत्यसंस्कार करण्यात आले आहे यावेळी हजारो नागरिकांचा जनसमुदाय उपस्थित होता शोकाकुल वातावरणात दोघे मित्रांना स्मशानभूमी मध्ये पोहोचविताना सर्वाचे डोळे पानावले होते अंत्ययात्रेच्या वेळी संतोष बारसे यांच्या घराजवळ भयंकर गर्दी झाली होती दरम्यान भुसावळ येथे मे एकोणतीस रोजी घडलेल्या खुनाच्या घटनेत पोलिसांनी राजू भागवत सूर्यवंशी व विनोद सावरिया यांना ताब्यात घेतले असल्याची माहिती डी वाय एस पी अशोक नखाते यांनी दिली आहे याबाबत भुसावळ शहर पोलीस स्टेशनला आठ संशयित आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील विनोद सावरिया यास भुसावळ येथून ताब्यात घेण्यात आले असून दुसरा संशयित आरोपी राजू सूर्यवंशी यास गुजरात मध्ये जाताना धुळे जिल्ह्यात साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीत शिवम हॉटेल येथून ताब्यात घेण्यात आले आहे घटनेचा तपास सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे करण्यात येत आहे मनोहर लोणे दिव्य महाराष्ट्र न्यूज भुसावळ आणि एक आरोपी आहे ते त्यांना आपल्याला माहिती मिळाली की ते गुजरात इकडे जात आहेत आणि साकरीच्या जवळ त्याचं ओकेशन असताना आपण ड्रेस केले आणि तिकडे साकरी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे त्यांना आम्ही माहिती दिली होती की साक्री इथे ते एका हॉटेलमध्ये जेवण करत आहेत साखर त्यांनी आपल्या त्यांना साक्री पोलीस स्टेशनचे टीम ताब्यात घेतलेलं आहे आपली टीम आता तिकडनं त्यांना घेऊन

मारणारे किती लोक असं काय आता प्रथमदर्शने एफ आय आर मध्ये आठ लोकांची नावं दिलेली आहेत इतर दोन तीन आ, नहीं, नहीं आ, आ, ते तीन असं दिलेलं आहे परंतु आपण खात्री करत आहोत सी सी टी फुटेज आणि किंवा इतर तांत्रिक लिस्ट करून आपण त्याच्यात चेक करत आहोत की प्रत्यक्षात किती आरोग्य आहे किती जणांचा सहभाग आहे कोणाचं त्याच्यामध्ये कटामध्ये सहभागी आहे पूर्वतयारीमध्ये आरोग्य आहे त्याच्याबद्दल आपण तपासतो घटनास्थळे सी सी टी व्ही च्या फुटेज वगैरे भेटले तर काय हां घटनास्थळाचे ते आता तपासाचे डिटेल्स आहेत ते आम्हाला जास्त तपशिलामध्ये सांगता येणार नाही पण काही बाबी आम्हाला मिळालेल्या आहेत पुरावे गोष्टी